काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? मागच्या लोकांना मागच्या नाही, PhD घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय PhD करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? PhD दादा, PhD ची संख्या.
तुम्ही म्हटले की PhD करून काय दिवे लावणार. मी सांगते, माझ्या बापाने आणि माझ्या माईने मला सांगितलं की लघुशंका कोणत्या जागेवर करावी. तुमच्या मायबापांनी तुम्हाला सांगितलं की धरणात पाणी नसेल तर तिथं लघुशंका करावी. हा फरक आहे. PhD मला करायची कारण मला माझी पिढी सुशिक्षित करायची, पुढच्या पिढीला पण मला ज्ञान द्यायचंय, म्हणून PhD करायची आहे. आणि दादा, आम्ही दिवे तर नक्कीच लावणार PhD करून, की त्यांना किमान आमच्या समाजासाठी तरी बोलू. आणि उद्या सभागृहात जर संधी भेटली तुमच्यासारखी तर सभागृहात सुद्धा मराठा आरक्षणासाठी आम्ही भांडू, राजीनामे देऊ, आम्ही बांगड्या घालून नाही बसणार. मुळात तुम्ही एक गोष्ट बोलले की मागास, मराठा समाज मागास कसा. मला एक लहानपणापासून एक प्रश्न पडतो की जर जन्मापासून तर मृत्यूपर्यंत ब्राह्मण समाजाची आपल्याला मदत लागते सगळ्या विधी करण्यासाठी, तर ते पण एक सामाजिक मागासले पण सिद्ध होऊ शकतं ना की सगळ्या विधींसाठी आपण त्या समाजाची मदत घेतोच.
हां, हां, हां. मदत घेतो.
हा, मदत घेतोच.
हं, हं, हं.
मला तर मुळात हे म्हणायचं आहे की देवाजवळ सगळे सारखेच आहेत.
हं.
तो कोण उच्च वर्णी कोण खालचा वर्णी असं काही नाही, देवाला सगळे सारखेच आहेत. आणि खरं तर आहे ना, देवाला पूजायचं तर मनातून पूजा. आणि जो काही निधी जमा होतोय ना तो सगळ्या मंदिरांचा निधी जर तो वापरला ना, मंदिर असो किंवा कोणतंही धार्मिक स्थळ, कोणतंही धार्मिक स्थळ असो, त्यांचा जर निधी वापरला तर आज कोणीच उपाशी झोपणार नाही.
समाजकार्यासाठी?
भारतामध्ये तरी कोणी उपाशी राहणार नाही. आणि त्या पैशातून जे बेरोजगार फिरताय ना आपली पिढी, त्या पिढीसाठी सुद्धा उद्योग त्यांना उभारता येईल. एवढा पैसा धार्मिक स्थळांमधून मिळू शकतो. त्याचं त्या केंद्रीकरण, त्याचं विकेंद्रीकरण होऊ शकतं त्या पैशांचं. आणि ते विश्वास, ते ट्रस्ट नेमत असताना तुम्ही सामान्य लोक त्यात घेतले पाहिजे, मग ते कोणत्याही जाती धर्माचे असो, नाही धर्मव्यवस्थाच राहणार नाही त्यामुळे. आणि मुळात डेमोक्रॅटिक इंडिया आहे, धर्मनिरपेक्ष लोकशाही असलेला भारत आहे.
निश्चितच. हं.
आणि कुठेतरी असं वाटतं की लोकशाही पण किती दिवस म्हणजे श्वास घेते का, असा पण प्रश्न मला पडला एक नागरिक म्हणून.
अजित पवारांच्या विधानाने भुवया उंचावल्या, म्हणाले PhD करून काय दिवे लावणार? विधान परिषदेत बोलताना अजित पवार यांनी PhDचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत एक वक्तव्य केलं आहे. त्यांच्या या वक्तव्याचा निषेध केला जात आहे. विद्यार्थी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना विविध मुद्द्यावर सभागृहात चर्चा होत आहे. विविध विधेयक प्रस्ताव मांडले जात आहे. अशातच PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे. त्यांच्या या विधानाची सोशल मीडियावर चर्चा होत आहे. सारथी, महाज्योती, बार्टी या संस्थांमध्ये आम्हाला PhD करण्यासाठी ॲडमिशन द्या, शिष्यवृत्ती द्या अशी मागणी केली जात आहे. त्याची संख्या एवढी वाढली की एवढी विद्यार्थ्यांना PhDसाठी शिष्यवृत्ती देणे गरजेचे आहे का, अशी मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा झाली. त्यानंतर सारथीमध्ये 200 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, परदेशी शिक्षणासाठी 75 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाणार आहे असं अजित पवार म्हणाले.
अजित पवार यांचं बोलून झाल्यानंतर काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी अजित पवारांना काही प्रश्न विचारले. फेलोशिपसाठी 29 मार्चला जाहिरात प्रसिद्ध केली, त्यात कोणतीही अट नव्हती. त्यानंतर 6 महिन्यांनी 200 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याची आपण अट टाकली. त्याआधी 1300 विद्यार्थ्यांनी फेलोशिपसाठी अर्ज केले. फेलोशिप मिळेल अशी त्यांना आशा होती. त्यामुळे 200 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याची अट आपण पुढच्या वर्षीपासून लागू करावी अशी विनंती आहे, असं सतेज पाटील म्हणाले. तेव्हा त्याला उत्तर देताना अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं, फेलोशिप घेऊन काय करणार? त्यावर फेलोशिप घेऊन PhD घेतील ना, असं सतेज पाटलांनी म्हटलं. PhD करून काय करणार आहेत, काय दिवा लावणार आहेत, अशी प्रतिसवाल अजित पवार यांनी केला. त्यावर असं कसं म्हणता दादा, असे सतेज पाटील म्हणाले.